लातूरकर, आज आपण पाहणार आहोत लातूरमधील हनुमंतवाडीतील लोकसेवा डेव्हलपर्सने तयार केलेला एक अत्यंत खास प्लॉट प्रोजेक्ट, जी शांताई मंगल कार्यालयाच्या अगदी जवळ व D‑Mart पासून केवळ दोन किलोमीटर अंतरावर आहे. प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. D Mart पासून पुढे गेल्यावर जो रस्ता सिद्धेश्वर मार्गाला जातो, त्या रस्त्याच्या डाव्या हाताला गेल्यावर हा प्रोजेक्ट आहे. समोर एक रेल्वे फाटक लागतो आणि त्यानंतर लगेचच नवीन ब्रिजचं काम सुरू असल्याचं दिसतं. हा ब्रिज पूर्ण झाल्यावर या परिसराची कनेक्टिव्हिटी आणि या प्रॉपर्टीची किंमत दोन्ही झपाट्याने वाढतील. चला, आता आपण प्लॉट्सची लोकेशन पाहूया. रेल्वे पटरीच्या पुढे गेल्यावर तुम्हाला समोर तिरुमला किराणा अँड जनरल स्टोअर दिसेल. तिथून उजव्या बाजूला गेल्यावर लोकसेवा डेव्हलपर्सने विकसित केलेले सुंदर असे प्लॉट्स आहेत. येथे उपलब्ध आहेत हजार ते दोन हजार चौरस फुटाचे प्लॉट. पूर्व आणि पश्चिम दिशेचे पर्याय उपलब्ध असून हे सर्व प्लॉट्स वास्तुशास्त्रानुसार योग्य आहेत. एकूण अठ्ठेचाळीस प्लॉट्स आहेत. तीस फूट अंतर्गत रस्ते आणि पन्नास फूट डीपी रोडची सुविधा. ओपन स्पेस तब्बल दहा हजार आठशे एकाहत्तर चौरस फूट आणि अमेनिटी स्पेस अजून दहा हजार आठशे एकाहत्तर चौरस फूट. म्हणजे प्लॉटिंगमध्ये केवळ घरच नाही, तर मोकळा श्वास घेण्यासाठीही जागा आहे. पाणी आणि वीज दोन्ही सुविधा येथे उपलब्ध आहेत आणि या ठिकाणी गटारांचे काम लवकरच सुरू होणार आहे. बाजूला गाववस्ती, हनुमंतवाडी, शांताई मंगल कार्यालय आणि एक दोन किलोमीटरमध्ये D‑Mart, शाळा, पेट्रोल पंप, बुरहान नगर अगदी शेजारी आणि सगळ्याच लातूरकरांच्या हृदयात बसलेली गंज गोलाई फक्त तीन चार किलोमीटर अंतरावर. या प्रोजेक्टमधून दोन नवीन रस्त्यांची जोडणी प्रस्तावित आहे, जी भविष्यातील ट्रॅफिक आणि ॲक्सेसिबिलिटीसाठी परफेक्ट प्लॅनिंग ठरेल. या जमिनीचे सर्व कागदपत्रे पूर्णपणे क्लिअर आहेत. ही जमीन सात बारा नोंदणीसह असून सात पाणी एन ए प्लॉट आहे. प्लॉट्सची अधिक माहिती डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिली आहे आणि जर तुम्हाला हे प्लॉट्स प्रत्यक्ष पाहायचे असतील किंवा खरेदी करायची असेल, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स जाणून घ्यायचं असेल, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.